शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये जर तुम्हाला टॉपच्या कंपनी निवडायच्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या मेंबरशिप ग्रुपच्या माध्यमातून पाचशे प्लस लोकांना स्टँडर्ड कंपन्या निवडण्यात मदत केली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आपण ज्या कंपन्या सांगतो, ज्यावेळेस सांगतो, जे जे आपले मेंबरशिप ग्रुपमध्ये ॲड आहेत त्यांनी सर्वांनी चांगल्याच कंपन्या निवडल्या आहेत. कारण की आपण जे मेंबरशिपमध्ये आहेत त्यांना चुकीची कंपनी निवड करूच देत नाही. जर कंपन्या ॲड झाल्या नसत्या तर स्पष्टपणे सांगतो की या कंपन्या निवड करू नका. जर आपणालाही अशा प्रकारे या ठिकाणी मी एक स्क्रीन रेकॉर्डिंग लावत आहे, अशा प्रकारे टॉपच्या कंपन्या निवडल्या. तर पाठीमागे ओसवाल कंपनी ॲड झाली होती, त्याच्या अगोदर खूप साऱ्या नवीन कंपन्या ॲड झाल्या होत्या. पण आपण आपल्या ग्रुपमध्ये, मेंबरशिप ग्रुपमध्ये सर्वांना सांगितलं होतं की कोणीही कंपनी निवड करू नका. त्यामुळे या सर्व जणांना ओसवाल कंपनी निवडता आले. ओसवाल कंपनी जर आपल्याला माहीत असेल तर टॉपची कंपनी आहे, टॉप थ्रीमध्ये ही कंपनी मानली जाते आणि खूप चांगली कंपनी आहे. तर आपल्यालाही अशाच प्रकारे कंपनी निवडायची असेल, नव नवीन कंपनी निवडायची नसेल आणि नवीन कंपनीच्या भानगडीत फसायचं नसेल तर या ठिकाणी नंबर आहे, मेंबरशिप ग्रुप आपला जॉईन करा. मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्याची नॉमिनल चार्जेस आहेत, चार्जेस पे करा, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, शंभर टक्के फायदा होईल तुम्हाला. ह्या ठिकाणी स्क्रीन रेकॉर्डिंग पाहू शकता, शंभर टक्के लोकांना फायदा होत आहे आणि यापुढेही शंभर टक्के फायदा. आता जे जे आपल्या ग्रुपवर ॲड आहेत टेन्शन घेऊ नका, कंपन्या ॲड होणार आहेत. आता ज्या क्षणी कंपनी ॲड होईल त्या क्षणी आपल्या ग्रुपवर शंभर टक्के तुम्हाला माहिती भेटणार आहे. त्यामुळे काही विषय नाही, ग्रुपमध्ये ॲड झाला याचा अर्थ तुम्ही जी हवी ती कंपनी निवडणार आहे. आता भरपूर लोकांना G K, Oswal, Jain, C R S, Ecozone यासारख्या कंपन्या निवडायच्या आहेत. तर खूप चांगला पर्याय आहे आपला मेंबरशिप ग्रुप. खूप लोकांनी कंपन्या निवडल्या आहेत. महत्त्वाची गोष्टमध्ये म्हणजे जे शेतकरी मित्र आपले असे आहेत ज्यांनी आता नवीन पेमेंट केले आहेत सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये, यांच्यासाठी हा कोटा जो आहे तो खूप कमी प्रमाणात येणार आहे. तो <clears throat> Kota तुम्हाला समजेपर्यंत कदाचित वेंडर लिस्टमध्ये कंपनी गायब झाली असू शकते. जर तुमचं पेमेंट सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये झाले असेल तर काही दिवसानंतर आता आपण मेंबरशिप ग्रुपवर पण सांगणार आहे काही, किंवा आपली ग्रुप जॉईन केल्यानंतर पर्सनल मेसेजमध्ये पण आपण सांगतो की आपल्याला कंपनी कधीपर्यंत येऊ शकते. हे आपण ज्यांनी जे आपले मेंबरशिप ग्रुप घेतले आहे त्यांना सर्वांना डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. कृपया कॉल कोणीही करू नका, कॉल कोणाचाही रिसीव्ह केला जाणार नाही. या ठिकाणी नंबर आहे, नंबरवर मेसेज करा, हाय मेसेज करा, त्या ठिकाणी डिटेल येईल. मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, शंभर टक्के याचा तुम्हाला फायदा होणार आहे. येत्या काळात ज्या कंपन्या सांगितल्या आहेत मी ग्रुपवर त्या कंपन्या शंभर टक्के येणार आहेत, अजिबात काळजी करू नका. आणि मी सांगत आहे त्यानुसार ग्रुपवर जे मेंबर आहेत त्यांनी ॲक्टिव्हिटीज करा, तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला पाहिजे ती कंपनी भेटून जाईल. धन्यवाद.